आकाशवाणी MUMBAI, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून व्यक्त. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था अधिक बळकट होत असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे गौरवोद्गार. महिला दिनाच्या निमित्तानं राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जपानमध्ये अनावरण. भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढला पाहिजे, असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केलं आहे. नारी शक्ती से विकसित भारत या विषयावरच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज राष्ट्रपतींच्या हस्ते नवी दिल्लीत झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या. विकसित भारताची उभारणी केवळ स्वावलंबी, स्वाभिमानी, स्वतंत्र आणि सक्षम महिलांच्या बळावरच होऊ शकते, असं त्या म्हणाल्या. विकसित भारताचं स्वप्न साकारण्यात देशातल्या मुली महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांबद्दल आदराची भावना बाळगली तरच भयमुक्त सामाजिक वातावरण निर्माण होऊ शकतं. अशा वातावरणातून मुलींना मिळणारा आत्मविश्वास आपल्या देशाला नव्या उंचीवर नेईल, असं त्या म्हणाल्या. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असणार आहे. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवसारीतल्या वन्सी बोरसी इथं लखपती दिदी संमेलनाला संबोधित करताना ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी एक लाख महिला उपस्थित होत्या. लिज्जत पापड, अमूलसारख्या उद्योगातील महिलांच्या सहभागाचं त्यांनी कौतुक केलं. या कार्यक्रमादरम्यान प्रधानमंत्र्यांनी पंचवीस हजारांहून अधिक स्वसहाय्यता गटांना चारशे पन्नास कोटी रुपयांच्या आर्थिक मदतीचं वाटप केलं. जी सफल आणि जी मैत्री या दोन योजनांचा शुभारंभही त्यांनी यावेळी केला. बचत गटांच्या माध्यमातून महिला उद्यमशील बनत असून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था अधिक बळकट होत आहे, असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रमाचा राज्यस्तरीय दशकपूर्ती समारंभ आणि कन्यारत्न सन्मान कार्यक्रम आज राजभवन इथं झाला. त्यावेळी ते बोलत होते. महिलांच्या योगदानाशिवाय देशाचा विकास होणं शक्य नाही. वर्ष दोन हजार एकोणतीसपर्यंत राजकीय क्षेत्रात मिळणाऱ्या आरक्षणामुळे MAHARASHTRA हे महिला राज्य होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचं अनावरण यावेळी करण्यात आलं. हे कार्ड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे.
राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. महिला आणि बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रम झाले. पुणे पोलीस दलातील महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वानवडी भागात दुचाकी फेरी काढली. या फेरीत दोनशे बत्तीस महिला अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाल्या. जागतिक महिला दिनी गोंदिया शहर पोलीस ठाण्याचा कार्यभार एका दिवसाकरता महिला पोलिसांकडे सोपविण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक आफ्रिदीन बिजली यांनी पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी सांभाळली. त्यांना महिला सहकाऱ्यांनी साथ दिली. अहिल्यानगरमध्ये हिवरे बाजार इथं महिलांच्या सन्मानार्थ विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर राहता पोलीस ठाण्याचा संपूर्ण कारभार आज महिला पोलिसांनी हाताळला. जालना जिल्ह्यात परतूर तालुक्यातल्या आष्टी इथं महिला सरपंचांच्या अध्यक्षतेखाली विशेष महिला ग्रामसभा घेण्यात आली. महिलांसाठी जाचक असणाऱ्या प्रथा बंद करण्याचा महत्त्वाचा ठराव या ग्रामसभेत घेण्यात आला. दारिद्र्यरेषेखालील आणि गरजू महिलांना आत्मनिर्भर होता यावं यासाठी यवतमाळ जिल्ह्यातल्या व्हिज्युअल केंद्रामार्फत जागतिक महिला दिनी शिलाई मशीन, विणकाम साहित्य, खाद्यपदार्थ प्रक्रिया करणारी उपकरणं आदी साहित्यांचं वाटप करण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेनं महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. स्त्रियांनी केवळ घरापुरत्या मर्यादित न राहता उद्योग, समाजसेवा आणि प्रशासनातही मोठी झेप घ्यावी असं आवाहन जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. धुळ्यात आजपासून महिला बचत गटांच्या उत्पादनांच्या सरस प्रदर्शनाला सुरुवात झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले इथली साऊ एकल महिला समिती वीस जिल्ह्यात पंच्याहत्तर तालुक्यांमधल्या एकल महिलांसाठी काम करते. या महिलांना त्यांच्या मुलांना विविध प्रकारची मदत यामार्फत केली जाते. समितीच्या कामाविषयी प्रतिमा कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली.
आजपर्यंत अकोले तालुक्यातील पाचशे एकल महिलांच्या संपर्कात आम्ही आहोत. या महिलांची व्यक्तिगत भेट घेऊन तपशीलवार माहिती गोळा करून विविध योजनांचा लाभ त्यांना मिळवून दिलेला आहे. या महिलांच्या सातशे पेक्षा जास्त मुलांना शासनाची बालसंगोपन योजना मिळवून दिली, तर अनेक एकलताईंना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देण्यात आला. आजपर्यंत सत्तावीस महिलांना स्वतःचे स्वयंउद्योग सुरू करायला आर्थिक मदत करून ते उद्योग सुरू केलेले आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त आज गडचिरोलीत पोलीस विभाग, समाज कल्याण विभाग आणि एकात्मिक आदिवासी विकास विभागानं पोलीस मुख्यालयाच्या सभागृहात महिला बचत गटांना कृषी अवजारांचं वाटप केलं. कौटुंबिक हिंसाचार थांबवण्यासाठी देशातलं पहिलं विवाहपूर्व समुपदेशन आणि संवाद केंद्र आज नाशिकमध्ये सुरू केलं आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते आज या केंद्राचं उद्घाटन झालं. केंद्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी काही दिवसांपूर्वी याची घोषणा केली होती. या केंद्रात येणाऱ्या जोडप्यांना त्यांचं आरोग्य, कुटुंब नियोजन, न्यायिक अधिकार, विवाहानंतरचे आर्थिक नियोजन याबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जपानची राजधानी टोकियोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आज अयोध्येतल्या श्रीराम मंदिर ट्रस्टचे स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून.
जपानमधल्या तोकियोजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज अनावरण झालं. अयोध्या मंदिराचे श्री गोविंददेव गिरी महाराज यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जपानमधले पहिलेच भारतीय माजी आमदार योगेंद्र पुराणिक यांच्या प्रयत्नांमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इदोगावा या ठिकाणी बसवण्यात आला आहे. कार्यक्रमाला भारतातून ऐंशीहून अधिक जण उपस्थित होते, तर जपानमधले जवळजवळ पाचशे भारतीय नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आकाशवाणी बातम्यांसाठी जपानमधल्या तोकियो शहरातून शिबानी जोशी.
गुइलेन बॅरे सिंड्रोम म्हणजे जी बी एस या आजाराचे रुग्ण वाढल्यानंतर पुणे महापालिकेनं शहराच्या सर्वच भागातील पाणी पिण्यास किती योग्य आहे याची तपासणी सुरू केली आहे. विशेषतः सिंहगड रस्ता परिसरातील पाण्याचे नमुने सातत्यानं तपासण्यात येत आहेत. आतापर्यंत सात हजार एकशे पंच्याण्णव नमुने तपासले असून त्यातील एकशे अडतीस पाणी नमुने पिण्यास अयोग्य असल्याची बाब समोर आली आहे. तेहरान इथं सुरू असलेल्या आशियाई कबड्डी अजिंक्यपद स्पर्धा भारतीय महिला संघाने पाचव्यांदा जिंकली आहे. गतविजेत्या भारतानं अंतिम फेरीत इराणचा बत्तीस पंचवीस असा पराभव केला. याआधी झालेल्या उपांत्य फेरीत भारतानं नेपाळचा छप्पन्न अठरा असा पराभव केला. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील. या काळात कोकणात तुरळक ठिकाणी वातावरण उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. नाशिक शहरात आज उच्चांकी छत्तीस पूर्णांक सात दशांश तापमानाची नोंद झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढवण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून व्यक्त. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था अधिक बळकट होत असल्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे गौरवोद्गार. महिला दिनाच्या निमित्तानं राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जपानमध्ये अनावरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.